नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पश्चिम बंगालमधल्या संदेशखालीमध्ये ज्या काही घटना घडत आहेत त्या आपण सगळ्या ऐकतो आहोत आणि टीव्हीवर त्याचं जे रिपोर्टिंग आहे आपण तेही पाहतो आहोत. म्हणजे ज्या TMCच्या आमदाराला पकडण्यासाठी किंवा त्याच्यावर कारवाईसाठी सरकारी पथक तिथं गेलेलं होतं आणि त्या पथकालाच ज्यांनी मारहाण केली तो शेख शहाजहान आणि त्याचे सगळे गुंड हे संदेशखाली आणि परिसरात जो धुमाकूळ घालतायत ते सगळी घटना मन विषण्ण करणारी आहे. म्हणजे ती इथं सांगताना सुद्धा मला लाज वाटते आणि भयकंपित झाल्यासारखी परिस्थिती आहे. मग संदेशखाली आणि त्या परिसरातल्या महिलांना काय वाटत असेल हे आपण फक्त सह अनुभूती या पातळीवरती विचार करून बघू शकतो. संदेशखालीत आत्ता जे घडतं आहे ते बंगालमध्ये काही आत्ता पहिल्यांदाच काहीतरी घडतंय आणि असं खरं तर नाही आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता दिदी ह्या स्वतः महिला आहेत, परंतु त्यांच्या कारकिर्दीत महिलांवरच्या अत्याचाराचं प्रमाण कुठेही कमी झालेलं नाही आणि ते करणारे एका विशिष्ट समाजाचे लोक आहेत आणि हेही लपून राहिलेलं नाही. संदेशखालीचं आत्ता हे सगळं प्रकरण सुरू आहे. अशातच गेल्या आठवड्यामध्ये पश्चिम बंगालच्या उच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे. मी तिथं थोडं आधी लक्ष वेधतो, म्हणजे मला जे म्हणायचं आहे ते आणखी लक्षात येईल. कलकत्त्यातल्या पार्क स्ट्रीटवरती एका मुलीवरती एका मुस्लिम मुलाने बलात्कार केला, तर त्याला आता 4 वर्ष होऊन गेली त्या घटनेला. ती केस कोर्टात होती आणि त्यावेळेला ममता दिदींनी आरडाओरडा केला होता की असं काही मुळात घटनाच घडलेली नाही. इथूनच मुळात त्यांचा बचाव हा सुरू झालेला होता आणि त्या खटल्यामध्ये त्या संबंधित मुलाला गेल्याच आठवड्यात जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. मी हे एवढ्यासाठी तुम्हाला सांगतोय मित्रांनो की ज्या पद्धतीनं मणिपूरमधल्या ज्या घटना मध्यंतरी आपण बघितल्या, मार्च ते एप्रिल मे आणि पुन्हा काही सर्ज आपण बघितला, जुनेच व्हिडिओ पुन्हा लावून देश पेटवण्याचा कार्यक्रम आपण सगळ्यांनी बघितलेला होता. तर तिथे सुद्धा म्हणजे त्या प्रकरणानंतर बंगालमधल्या महिलांवरच्या अत्याचाराचे विषय हे पुन्हा चर्चेत आलेले होते. भाजपच्या बंगालमधल्या नेत्या लौकी चटर्जी त्या संसदेत रडलेल्या होत्या आणि ज्या वेळेला त्या स्वरूपाच्या घटनांची चर्चा पश्चिम बंगालमध्ये म्हणजे कलकत्त्यात एका प्रेस कॉन्फरन्समध्ये त्या सांगता सांगता अचानक रडायलाच लागलेल्या होत्या. TMCच्या सगळ्या नेत्यांनी त्यावेळेला लौकी चटर्जी यांच्यावरती तुफान टीका केलेली होती की हे सगळं नाटक आहे. इथूनच मुळात सगळी टीकेची सुरुवात झालेली होती.
आत्ता संदेशखालीमध्ये जे काही घडतं आहे तर त्याबाबत सुद्धा दुटप्पीपणा हा आधी थोडा सांगतो. ममता दिदींनी आत्ता त्यांच्या विधानसभेमध्ये तो विषय आणला आणि हे सगळं भाजप आणि RSSनी रचलेलं कुभांड आहे, इथूनच त्यांच्या निवेदनाची सुरुवात होती. म्हणजे तिथे ज्या महिला आलेल्या आहेत त्या भाजपनी आणलेल्या आहेत, त्या RSSनी आणलेल्या आहेत, हे त्यांचं पुढचं प्रतिपादन होतं. आता या पश्चिम बंगालमध्ये जिथे भाजप सत्तेवर नाही तिथे भाजप इतक्या महिला कशा आणेल हा प्रश्न खरं तर कोणालाही पडेल. तो बंगालमधल्या लोकांना पडलाय आणि त्यांना तिथली परिस्थिती जास्त माहिती आहे. परंतु त्याची ही सुरुवात आणि 2च दिवसांपूर्वी पोलिसांनी जो FIR दाखल केला, अर्थात तो काही स्वखुशीनी किंवा चला आता काहीतरी करूया असं म्हणून नव्हे, तर मीडियाने दबाव आणला हा एक भाग आहे, पण मीडियाच्या दबावापेक्षा सुद्धा उच्च न्यायालयानं ज्या पद्धतीनं या घटनेची दखल घेतली आणि सरकारचे कान उपटले, पोलिसांना त्यांनी एका परीनं एक काय म्हणतात इशारा असा दिलेला होता की कार्यपद्धतीत सुधारणा नसेल तर DGPंसह सर्व यंत्रणांकडे मग वेगळ्या पद्धतीनं बघावं लागेल, अशी जवळपास एक इशारावादा धमकी ही त्या निकालामध्ये होती. आणि त्यानंतर पोलिसांनी जे FIR दाखल केले तर त्यातलं एक कलम हे गँगरेपचं सुद्धा आहे. So duplicacy of a state असं आपण ज्याला म्हणू, डुप्लिसिटी ऑफ अ स्टेट किंवा त्या नेत्याची, तर ती इथे आपल्याला दिसते. मित्रांनो, हे सगळे लिब्रांडू तर दांभिकता किती आहे त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. म्हणजे गेल्या एक 2-3 वर्षांपूर्वी असेल, उत्तर प्रदेशातल्या हाथरसमध्ये एका दलित मुलीवरती अत्याचार झाला अशी एक घटना अचानक प्रकाशात आली आणि त्याच्यामुळे देशभरात इतकं काही काहूर माजलं गेलं की विचारता सोय नाही. म्हणजे तिथे प्रत्यक्ष घटना घडलेली काय आहे आणि त्याचं वर्णन किंवा त्याला एक नॅरेशन जे पुढे आणलं गेलं ते काय आहे, त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. कलकत्त्यापासून हाथरस 1000 किलोमीटर तरी कमीत कमी दूर आहे. याच TMCचे खासदार डेरेक ओब्रायन, ज्यांना उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे अध्यक्ष धनखडजी यांनी भर राज्यसभेमध्ये 3दा अक्षरशः थोबाडलेला आहे. एकदा तर त्यांना कामकाजातून एक दिवसासाठी निलंबितही केलेलं आहे. असे हे अत्यंत आगाऊ डेरेक ओब्रायन त्यावेळेला कलकत्त्यातून हसरतपर्यंत गेलेले होते. पण कलकत्त्यात TMCचं जिथं मुख्यालय आहे तिथून Sandeshkhali हे फक्त 70 किलोमीटर आहे, तर तिथं जाण्यासाठी या ओब्रायनना वेळ नाही किंवा त्या पक्षाचे कुणी लोक गेलेही नाही. पण ही दांभिकता इथंच संपते का? नाही. तर हाथरसची घटना पुन्हा मी थोडं तुम्हाला सांगतो की ती डोळ्यासमोर आणा. प्रियांका गांधी असतील, राहुल गांधी असतील, अखिलेश यादव असतील किंवा अन्य हे सगळे विरोधक हे तिथे हाथरसमध्ये जणू काही म्हणजे ती घटना वाईट होती, त्याचं समर्थन कुणीच करायचं काही कारण नाही, परंतु त्याला ज्या पद्धतीने रंग देण्याचा प्रयत्न झाला तर त्या घटनेपेक्षा तिथं राजकारण किती होतं तेही या निमित्ताने समोर आलेलं आहे. मग Sandeshkhali जे घडतं आहे ते भयानक आहे.
ते भयानक आहे. पण हे सिलेक्टिव्ह आहेत का? म्हणजे एका विशिष्ट समाजाच्या महिलांवरतीच हा अत्याचार होतोय, थोडक्यात म्हणजे हिंदू महिलांवरती अत्याचार होतोय, मग तिकडे हे डोळेझाक करतायत का? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय आणि तो केला गेलाच पाहिजे. कारण बंगालमध्ये ज्या ज्या वेळेला ममता दिदींच्या सरकारमध्ये अशा स्वरूपाच्या घटना आल्या त्यामध्ये एका विशिष्ट समुदायाचेच लोक हे अत्याचार करतायत हे आत्तापर्यंत वारंवार दिसून आले. मग त्यांच्या समर्थनार्थ उभे राहणारे लिब्रांडू या संदेशखालीत कुठे होते आणि कुठे आहेत आत्ता सुद्धा, हा प्रश्नही या निमित्ताने विचारला पाहिजे. न्याय यात्रा, राहुल गांधींची न्याययात्रा सुरू आहे, मणिपूरपासून सुरू झाली, ती बंगालात जेमतेम आले, ममता दिदींच्या एका झटक्यासरशी ते बिहारकडे वळाले आणि तिकडे गेले. म्हणजे अन्य कुठल्याही कारणासाठी अचानक आता आमची न्याययात्रा संपती आहे असं सांगून राहुल गांधी अचानक अदृश्य होतात. म्हणजे कालही त्यांचा निर्लज्जपणा इतका आहे की वाराणसीमध्ये ते गेले आणि तिथून ते जेव्हा अमेठीत आले त्यावेळेला समस्त वाराणसीकर हे दारुडे आहेत हे सांगण्याची म्हणजे धाडस त्यांनी दाखवलं, हरकत नाही. पण संदेशखालीमध्ये जे सुरू आहे की मी न्याययात्रा काढतो आहे तर आत्ताही इथं थांबतो आणि संदेशखालीत काय झालंय हे मला बघितलंच पाहिजे हे सांगण्याचं धारिष्ट्य राहुल गांधींनी दाखवलेलं नाही किंवा त्यासाठी ते गेलेलेही नाही. त्याहीमुळं या सगळ्या लिब्रांडूंच्या हेतूंविषयी शंका निर्माण होती आहे आणि म्हणूनच त्यांच्या प्रतिपादनाला आता लोक मान देत नाहीत किंवा तिकडे लक्षही देत नाहीत, हे त्याचं एक ठळक उदाहरण आहे. म्हणजे कालच्या अमेठीच्या सभेमध्ये राहुल गांधी ज्या पद्धतीनं एका पत्रकाराला, त्याचंही आडनाव यादव, म्हणजे हे जरा थोडं सांगितलं पाहिजे, काहीतरी शिवचरण यादव असं काहीतरी त्या पत्रकाराचं नाव आहे, तुझे मालक काय ओबीसी आहेत का, इथंपर्यंत जो माणूस स्वतः बोललेला आहे ते लोकांनी बघितलेलं आहे. म्हणजे हे लोक काय या देशात करू पाहतायत? उठसूट काही झालं की लोकशाही मेली असं सांगणारे लोक उघड उघडपणे जातीयवादी भाषणं करत आहेत, तर ही या लिब्रांडूंचा दांभिकपणा म्हणायचा नाही का? संदेशखालीच्या निमित्ताने फक्त तो अधिक विस्तृतपणा प्रमाणात आपल्या समोर येतो आहे. आजही ममता दिदी सांगतायत की त्या शेखला पकडण्यासाठी आमची पथकं गेलेली आहेत. अर्थात ती कुठे गेली? एक वदंता किंवा चर्चा अशी आहे की संदेशखालीला लागूनच बांगलादेशची बॉर्डर आहे, हा शेख कदाचित बांगलादेशात पळून गेलेला असेल. अर्थात केंद्र सरकारने या घटनेकडे काही दुर्लक्ष केले असं नाही. गेल्या वाटते रविवारी किंवा शनिवारी असेल, पश्चिम बंगालमधल्या काही वृत्तपत्रांनी एक बातमी दिलेली आहे, अर्थात ती नॅशनल मीडियानी घेतलेली नाही, पण सरकारनी तिथे आता आधार कार्ड आणि त्याचं व्हेरिफिकेशन हे मोठ्या प्रमाणावरती हाती घेतलेलं आहे.
मोदी असतील किंवा विशेषतः शहांची एक कार्यपद्धती निश्चित आहे. म्हणजे हा प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे. ज्या वेळेला ईडीचं पथक या शेख शहाजहानला म्हणजे त्याच्या घराची तपासणीसाठी गेलं आणि तिथं पोलीस पथकाला मारहाण झाली, तर त्यावेळेला ती घटना लक्षात घेऊन सरकारने पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करावी अशी मागणी जोर धरत होती. आणि संदेशखाली ही तर अतिशय भयानक अशीच घटना आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा असतील किंवा अन्य काही यंत्रणा तिथे गेल्यात आणि आता त्यांनी सरकारला ही शिफारस केलेली आहे किंवा ते करणार आहेत, म्हणजे तशी हे सुरू आहे. अर्थात एखादं राज्य सरकार बरखास्त करून तिथं राष्ट्रपती राजवट का लागू करावी त्याची घटनेत काही तत्त्व दिलेली आहेत आणि ती तत्त्व शक्यतो शहा किंवा मोदी टाळत नाहीत. त्याहीमुळं शहा किंवा मोदींच्या भूमिकेविषयी संशय निर्माण होतो. अर्थात काही काळात त्याचं उत्तर आपल्याला मिळेल. परंतु या सगळ्या घटनांमध्ये ममता दिदी असतील, डेरेक ओब्रायन असतील किंवा अगदी प्रियांका गांधी किंवा तत्सम सगळे लिबरांडू, म्हणजे अन्य नॅशनल मीडिया हा बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे, म्हणजे रवीश कुमार आहेत किंवा ते नदीम अंजुम नावाचे गृहस्थ आहेत किंवा असे सगळे जे एरवी फुटकळ कारणावरून आरडाओरडा करत असतात, तर तेही लोक इथे या पद्धतीनं की संदेशखालीत घडले ते फारसं काही नाही आहे इथंपर्यंत सांगण्या इतका निर्लज्जपणा. आणि प्रियांका गांधी लडकी हूं तो लढ सकती हूं असं सांगतात, म्हणजे मी लडकी आहे आणि माझ्यापुरतीच मी लढणार आहे, संदेशखालीची आमचा संबंध नाही, हे त्यांनी कृतीतून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं या भंपकपणाचं काँग्रेस असेल किंवा अन्य विरोधक काही, अर्थात जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांचे समाजातली वीण किंवा त्यांची बांधणी वेगळ्या स्वरूपाची आहे म्हणून हे चटकन लक्षात येत नाही, परंतु अशाच अनेक कारणांमुळे या पक्षांचे किंवा लिब्रांडू भूमिका ठेवलेल्या पक्षांची किंवा नेत्यांची संधी का संपती आहे त्याचं एक दर्शन हे संदेशखालीच्या निमित्तानं घडत आहे. मित्रांनो, याबाबत आपल्याला काय वाटतं ते तुम्ही आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं जरूर स्वागत आहे. पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.